जीवन अधिक निरोगी, अधिक सक्षम. Ayunirman Health Foundation.
विश्वस्वास्थ्यं भवतु. Ayunirman Health Foundation च्या चॅनलमध्ये आजचा विषय असणार आहे गुडघ्याचे आजार व त्यावर आयुर्वेदिक उपचार. सर्वप्रथम गुडघ्याची संरचना काय आहे? यामध्ये अस्थिधातू म्हणजे बोन्स, त्याचप्रमाणे सायनोव्हियल फ्लुइड ज्याला वंगण म्हणता येईल व त्यामध्ये असणारे सॉफ्ट टिश्यू ज्याला आपण गादी म्हणतो, वातप्रधान आहे. त्याचप्रमाणे धातूमध्ये मज्जा धातू त्यामध्ये अधिक असतो. आता आपण जाणून घेऊया गुडघ्या या आजाराची लक्षणं काय आहेत. गुडघ्याला सूज येणे, त्यामध्ये प्रचंड वेदना असणे, गुडघ्याचा रंग लाल होणे, त्यावर लालिमा असणे, त्याचप्रमाणे त्यामध्ये आग असणे, बऱ्याच वेळा त्या ठिकाणी सूज असणे, गुडघ्याच्या पाठीमागेही दुखणे, उठता बसता गुडघ्यामध्ये आवाज होणे, ही सगळी लक्षणं गुडघ्याच्या आजाराची आहेत. गुडघ्या आजाराचे कारण बघूयात. त्यामध्ये गुडघ्याचं कुपोषण म्हणजे ज्यामध्ये कॅल्शियम डेफिशियन्सी म्हणा किंवा व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी असू शकते, ज्याला आपण अस्थि पोषक जे घटक आहे त्याची कमतरता, वातकर आहार यामध्ये लघु, वृक्ष, शिळे अन्न खाणं, त्याचप्रमाणे सायनोव्हियल फ्लुइड कमी होणे, त्याचे वंगण कमी होणे, यासाठी स्निग्धता कमी होणे, हे सगळ्याची कारणं. तसेच गुडघ्यांचा अतिवापर करणे, त्यामध्ये मग पायऱ्या खूप जास्त चालल्या जाणं किंवा खूप जास्त चाल होणे, उठक बैठक जास्त असणे, तसेच गुडघ्याला एखादी इंजुरी होणे किंवा कुठला तरी मार लागला तो लक्षात येत नाही पण नंतर काही दिवसानंतर गुडघ्यामध्ये वेदना होतात आहे, तिथे सूज येते आहे, अशी लक्षणं दिसतात. अधिक वजन असणे हे देखील गुडघ्याच्या आजारासाठी महत्त्वपूर्ण कारण आहे, कारण संपूर्ण शरीराचा भार त्या गुडघ्यांना पेलावा लागतो आणि अशा वेळेस त्याचं डिजनरेशन अधिक होतं, त्याची झीज अधिक होते. आता जाणून घेऊया उपचार. आयुर्वेदामध्ये गुडघ्यांसाठी जानू बस्ती आयुर्वेदातील पंचकर्मातील हे खूप महत्त्वपूर्ण आणि खूप उत्तमरित्या काम करणार आहे, कारण यामध्ये आपण एक अर्धा तास आयुर्वेदिक औषधी तेलांचा गुडघ्यावर आपण परिसेचन करत असतो आणि त्यामुळे त्यामध्ये आलेली स्निग्धता जी कमी झालेली असते ती भरून निघते. त्याचप्रमाणे आयुर्वेदामध्ये अश्वगंधा, गुडूची, शेवगा, हाडजोड या चूर्णांचा उत्तम उपयोग झालाय. Ayunirman Health Foundation मध्ये दशगंधा प्लस ही टॅबलेट जानूच्या म्हणजेच गुडघ्याच्या दुखीवर उत्तम उपयोगी आहे. यामध्ये असणारं निर्गुंडी, अश्वगंधा, शल्लकी, दशमूळ, महारासना यांचा उत्तम उपयोग गुडघ्याच्या ठिकाणी होतो.
जर तुम्हाला कोणत्याही आरोग्य समस्येसाठी आयुर्वेदिक औषधे हवी असतील किंवा आयुर्वेदिक थेरपीज करून घ्यायच्या असतील तर आजच संपर्क करा. आमच्या छत्रपती संभाजीनगर आणि पुणे शाखांवर तुम्हाला मिळेल विश्वास, गुणवत्ता आणि अनुभवी तज्ज्ञांची मार्गदर्शनाची हमी. खाली दिलेल्या नंबरवर लगेच संपर्क साधा.
त्याचप्रमाणे लावण्यासाठी दशगंधा ऑइल सुद्धा उत्तम आहे.
आता वेळ झाली आहे मॅजिकल टिपची. गुडघादुखीवर एरंडाचं पान रात्री गरम करून बांधावं. तत्पूर्वी दशगंधा ऑइल लावावं आणि त्यानंतर एरंडपत्र स्वच्छ धुवून पुसून गरम करून गुडघ्याला बांधावं, वरतून कॉटनच्या कपड्याने बांधून घ्यावं, रात्रभर तसं ठेवावं, त्याचा उत्तम लाभ होतो. गुडघ्यातली स्निग्धता वाढवण्यासाठी गाईचं तूप याचा आहारात आवर्जून वापर करावा. त्याचप्रमाणे गुळवेल म्हणजे गुडूचीचा क्षीरपाक याचा सुद्धा उत्तम उपयोग होतो. तसेच डिंक, बाभळीचा डिंक जो आहे तो सुद्धा स्निग्धता भरून काढतो आणि शेवग्याच्या पानांची भाजी आवर्जून आहारामध्ये समावेश करावा. गुडघ्याला सूज आलेली असेल तर आंबी हळद आणि सुंठ गरम करून त्याला लावावी व वरतून एरंडपत्र किंवा कॉटन लावून त्याला बांधून ठेवावं, त्यामुळे सूज नक्की कमी झालेली असेल. तसंच गुडघ्यामधील वेदना कमी करण्यासाठी पायाची स्ट्रेचिंग करणं देखील गरजेचं आहे. या आणि अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.